नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल prawns biryani कशी बनवायची ती सांगणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला रवा प्रॉन्स फ्राय दाखवणार आहे.
तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन recipe मध्ये.
इथे मी अर्धा किलो kolambi घेतलेली आहे सोललेली. एक चमचा मीठ घालते त्यात, एक चमचा हळद घातली आहे, एक चमचा आगरी स्पेशल घरगुती आपला मसाला घातला आहे, अर्धा चमचा मी गरम मसाला घालते इथे, एक चमचा आलं लसूणची पेस्ट घातली आहे, छान मिक्स करून घेतलं आहे. वरून लिंबू पण घातलेला आहे आणि पुन्हा मिक्स करून घेतलेला आहे. आता दहा ते पंधरा मिनटं मी मॅरिनेशनसाठी ठेवून देते. सर्वप्रथम मी इथे दोन वाटी biryani राईस घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून अर्धा तासासाठी मी भिजत घालून ठेवणार आहे. त्यानंतर मी एक मोठा कांदा उभा चिरून फ्राय करून घेते आहे बरिस्ता करण्यासाठी. कांदा एकदम ब्राऊन होईपर्यंत तेलात नाही ठेवायचा आहे, तो थोडा असा असतानाच बाहेर काढायचा, कारण त्याची कुकिंग प्रोसेस अजून चालू असते बाहेर काढल्यानंतर सुद्धा, नाहीतर मग जास्त तो ब्राऊन होऊन. आता आपण biryani साठी भात शिजवून घेऊया. त्याच्यासाठी मी पुदिना घेतलाय, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची घेतली आणि खडा मसाला घेतलाय. हे सर्व मी उकळलेल्या पाण्यात घालणार आहे. हे सर्व घातल्यामुळे भाताला सुगंध अगदी अप्रतिम येतो. आणि हे सर्व मसाले पाण्यात छान मस्तपैकी उकळून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे सुगंध फार छान येतो biryani ला आपल्या. आता मी दहा बारा थेंब लिंबाचे घालतीये, ज्याच्यामुळे भात आपला पांढरा शुभ्र होतो एकदम. आता पाणी उकळल्यानंतर त्यातले सर्व खडे मसाले मी बाजूला काढते, ज्याच्यामुळे ते आपल्या दाताखाली येत नाहीत. आता उकळलेल्या पाण्यात मी दोन ते तीन थेंब केवडा इसेन्सचे टाकलेले आहेत. आता भिजत घातलेल्या तांदळातलं पूर्ण पाणी काढून घेऊन ते तांदूळ आपण उकळलेल्या पाण्यात घालायचं आहे. चला तर मग स्टार्ट करूया आता biryani च्या फोडणीला. दोन ते तीन चमचे मोठे मी तेल घालते. दोन मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घातलेला आहे तेलात. त्यानंतर मी तीन टोमॅटो घालते बारीक चिरून.
साईडला तुम्ही biryani चा राईस पण पाहू शकता, आता उकळत आलेला आहे, छान शिजत आलेला आहे, मस्त सुटसुटीत पण झालेला आहे. दोन हिरव्या मिरच्या मी तोडून घातलेल्या आहेत त्याच्यात. दीड चमचा आलं लसूणची पेस्ट घालतीये. अर्धा चमचा मी मीठ घातलंय, ज्याच्यामुळे आपला टोमॅटो आणि कांदा मस्तपैकी सॉफ्ट शिजून जाईल, लगेच मऊ पडतो तो. आता परतून घ्यायचं आहे मस्तपैकी. तुम्ही पाहू शकता बघा, आलं लसूण टोमॅटो कांदा खूप छान शिजलेला आहे. त्यात आता मी पुदिना तोडून घालते दहा बारा पानं, थोडीशी कोथिंबीर चिरून घालते, ज्याच्यामुळे सुगंध खूप छान येईल पुदिन्याचा आणि कोथिंबीरचा. आता मस्त ते एकजीव करून घेऊया. आता आपण सर्व मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घातली आहे, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च मसाला घातला आहे, एक चमचा धनेपूड घातली आहे, अर्धा चमचा जिरेपूड घालतीये, दोन चमचा आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला घातलाय आणि मस्त सर्व एकजीव करून घेऊया पुन्हा. थोडीशी कसुरी मेथी घालतीये वरून, मिक्स करून घेऊया. सर्व मसाले आपले तेलात छान परतल्यावर आता आपण त्याच्यात kolambi घालतीये. कोशासकट घातलेल्या कोळंबीला खूप छान चव असते, पण आपण biryani राईसमध्ये ती नाही घालू शकत, म्हणून मी हे कोशे म्हणजे त्याचं कोळंबीचं डोकं पाण्यामध्ये उकळवून त्याचं स्टॉक तयार केला आहे, तेच मी आता kolambi राईसमध्ये घालणार आहे, ज्याच्यामुळे चव आणि सुगंध दोन्ही अप्रतिम येतं biryani राईसला. त्यानंतर मिक्स करून मंद आचेवरती पाच मिनटं kolambi शिजवून घ्यायचे छान. आता तुम्ही पाहू शकता आपली kolambi छान शिजलेली आहे आणि सुगंध तर अप्रतिम आलेला आहे. रंग पण तुम्ही पाहू शकता खूप छान आलेला आहे. आता मी अर्धा चमचा मीठ घालते, कारण कांदा टोमॅटो शिजताना पण मी मीठ घातलेलं आहे आणि कोर kolambi जेव्हा मॅरिनेट करत होती तेव्हा पण मी मीठ घातलेलं आहे. आता इथे मी अर्धी वाटी नारळाचं दूध काढलेलं आहे आणि ते घालते, ज्याच्यामुळे चव अप्रतिम येते आपल्या biryaniला.
आता पाच मिनटं kolambi अशी शिजवून द्यायची. आता तयार आहे आपली kolambi. आता आपण त्याच्यात राईस घालणार आहोत, biryani राईस. तुम्ही पाहू शकता किती मस्त छान सुटसुटीत झालेला आहे आणि पांढरा शुभ्र दिसतोय. मस्तपैकी छान तयार झालेला आहे राईस. आता मी वरून दोन चमचे साजूक तूप घालत आहे. आता चिरलेली कोथिंबीर घालतीये. आता केशर मी पाण्यात भिजत घातलेली ती वरून घालते पाणी. त्यानंतर बरिस्ता केलेला कांदा घालते वरून. आता आपण biryani ला स्मोक देऊन घेऊया आणि मंद आचेवरती पंधरा मिनिटं शिजवून देऊया. खाली मी लोखंडाचा जाड तवा ठेवलेला आहे, ज्याच्यामुळे आपली biryani खालून करपणार नाही. तयार आहे आपली चमचमीत रेस्टॉरंट स्टाईल prawns biryani. आता आपण प्रॉन्स रवा फ्राय करूया. सर्वप्रथम आपण कोळंबीला मीठ, एक चमचा मीठ घालूया, अर्धा लिंबू पिळून घेऊया, एक चमचा आलं आणि लसूणची पेस्ट घातली आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे, एक चमचा आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला घातला आहे, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा पंधरा मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे मी रवा घेतलेला आहे प्रॉन्सच्या कोटिंगसाठी. त्यात मी अर्धा चमचा हळद घालते आहे, थोडंसं मी काश्मीरी लाल मिर्च पावडर घालते कलरसाठी, थोडंसं चवीसाठी मीठ घालते त्याच्यात आणि हे पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये तेल घालून घेऊया. आपल्या सर्व प्रॉन्सला कोटिंग व्यवस्थित लावून घेऊया.
आता kolambi छान मध्यम आचेवरती फ्राय करून घेऊया. आहे की नाही खूप सोपी recipe? तुम्ही पण नक्की करून पहा. आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Kolambi दोन्ही साईडने छान अशा प्रकारे मस्तपैकी खरपूस फ्राय करून घ्यायची आहे. आता मस्तपैकी तयार आहे आपली रवा फ्राय kolambi. चला तर मग मंडळी, सगळ्यांनी या आपल्या चमचमीत मेजवानीचा आस्वाद घ्यायला. मस्त कुरकुरीत kolambi रवा फ्राय आणि छान चमचमीत रेस्टॉरंट स्टाईल prawns biryani.